हाय फ्रेंड्स, सर्वांचे शैक्षणिक वाटचाल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आपल्याला वेगवेगळे खेळ खेळायला आवडतात ना, तसाच आपण आता संख्येशी खेळ खेळणार आहोत. आजची संख्या या उपक्रमाद्वारे. बघा, आजची संख्यामध्ये आपण त्या संख्येच्या सर्व बाजूंनी विचार करणार आहोत, त्या संख्येशी निगडीत विविध क्रिया करणार आहोत. चला तर मग आता आपण आजची संख्या हा उपक्रम शिकूया. आज आपण संख्या घेतली आहे तीनशे चोवीस. तीनशे चोवीस. त्यातील पहिला मुद्दा आहे प्रत्येक अंकाचे स्थान. म्हणजे तीनशे चोवीस या संख्येतील प्रत्येक अंकाचे स्थान आपल्याला बघायचं आहे. तर एककला आहे चार, दशकला दोन, शतकला तीन. अशा प्रकारे प्रत्येक अंकाचे स्थान हा मुद्दा आपण बघितला. दुसरा मुद्दा आहे संख्येचे अक्षरी लेखन. तर यामध्ये तीनशे चोवीस या संख्येचं अक्षरी लेखन अशा प्रकारे तीनशे चोवीस असे आपल्याला लिहिता येईल. पुढचा मुद्दा आहे संख्येचे विस्तारित रूप. तीनशे चोवीस या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किमतीची बेरीज केली तर आपल्याला विस्तारित रूप मिळतं. म्हणजे तीनशे चोवीसचे विस्तारित रूप तीनशे अधिक वीस अधिक चार हे त्या संख्येचं विस्तारित रूप आहे. पुढे आपल्याला बघायचं आहे लगतची मागची संख्या. लगतची मागची संख्या म्हणजे काय हो, तर त्या संख्येतून एक उणे केले असता किंवा एक वजा केले असता मिळणारी मागची संख्या ती म्हणजे लगतची मागची संख्या. तर तीनशे चोवीस या संख्येतील लगेचची मागची संख्या आहे तीनशे तेवीस. आता आपल्याला बघायचं आहे लगतची पुढची संख्या. लगतची पुढची संख्या म्हणजे त्या संख्येमध्ये एक मिसळले असता किंवा त्या संख्येत एक वाढवले असता मिळणारी पुढची संख्या, तीच म्हणजे लगतची पुढची संख्या. तीनशे चोवीसच्या लगतची पुढची संख्या आहे तीनशे पंचवीस. आत्तापर्यंत आपण आजची संख्या यामध्ये प्रत्येक अंकाचे स्थान, संख्येचे अक्षरी लेखन, संख्येचे विस्तारित रूप आणि लगतची स मागची संख्या व लगतची पुढची संख्या हे घटक बघितले आहेत.
आपल्या शैक्षणिक वाटचाल चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.
आता आपल्याला पाहायचं आहे अधोरेखित अंकाची दर्शनी किंमत. अधोरेखित अंक म्हणजे ज्या अंकाखाली रेघ मारलेली आहे तो अंक. आजची संख्या यामध्ये तीनशे चोवीस या संख्येतील दोन या अंकाखाली रेष मारलेली आहे, म्हणजेच त्या अंकाची दर्शनी किंमत दोन आहे. आपण आता अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत पाहूया. दोन हा अंक दशक स्थानी आहे म्हणून अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत वीस येणार. पुढील मुद्दा आहे सर्व अंकाची बेरीज. या संख्येमध्ये तीन, दोन, चार हे अंक आहेत, त्यांची बेरीज नऊ येणार. पुढचा मुद्दा आहे त्या संख्येतील अंकापासून बनणारी लहानात लहान संख्या. तीनशे चोवीस या संख्येतील अंकापासून आपल्याला आता लहानात लहान संख्या बनवायची आहे. लहानात लहान संख्या बनवताना सर्वात अगोदर जो लहान अंक आहे त्यापासून सुरुवात करायची, त्यानंतर मोठा अंक आणि त्यानंतर सर्वात मोठा अंक अशी मांडणी करायची. म्हणजेच तीनशे चोवीस या या संख्येतील अंकापासून लहानात लहान संख्या दोनशे चौतीस ही बनत आहे. यानंतर त्या संख्येतील अंकापासून मोठ्यात मोठी संख्या आपल्याला बनवायची आहे. मोठ्यात मोठी संख्या म्हणजे त्या संख्येतील अंकांचा उतरता क्रम लावायचा, म्हणजे मोठी संख्या अगोदर, त्यानंतर लहान संख्या आणि नंतर सर्वात लहान संख्या आपल्याला घ्यायची आहे. त्यानुसार मोठ्यात मोठी संख्या चारशे बत्तीस अशी बनत आहे. आता आपल्याकडे लहानात लहान संख्या आहे व मोठ्यात मोठी संख्या आहे, त्या दोघांची बेरीज हा आपला पुढचा मुद्दा आहे. म्हणजे ती दोनशे चौतीस अधिक चारशे बत्तीस यांची बेरीज सहाशे सहासष्ट अशी आपल्याला लिहिता येईल. जशी आपण बेरीज केली तशी आपल्याला वजाबाकी करायची आहे, म्हणजे लहानात लहान संख्या व मोठ्यात मोठी संख्या यांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करताना मात्र हे लक्षात ठेवायचं की मोठी संख्या वरी घ्यायची आहे आणि लहान संख्या खाली घ्यायची आहे. म्हणजे मोठ्यात मोठ्या संख्येतून आपल्याला लहानात लहान संख्या वजा करायची आहे. म्हणजेच चारशे बत्तीस वजा दोनशे चौतीस करायचं आहे. बघा, ही उसण्याची वजाबाकी आहे, त्यानुसार आपल्याला उसण्याची वजाबाकी करायची आहे आणि येणारं उत्तर आता येणार आहे एकशे अठ्ठ्याण्णव. आता आपल्याला त्या संख्येतील अंकापासून दोन अंकी संख्या बनवायच्या आहेत. जेवढ्या दोन अंकी संख्या बनतील तेवढ्या बनवायच्या आहेत. ज्यावेळेस तीन अंक असतात शून्य नसताना त्यावेळेस दो तीन अंकी संख्यापासून दोन अंकी संख्या सहा बनतात. त्यानुसार तीनशे चोवीस या संख्येतील अंकापासून दोन अंकी संख्या बनतील बत्तीस, चौतीस, तेवीस, चोवीस, त्रेचाळीस व बेचाळीस. पुढचा मुद्दा या दोन अंकी संख्येवरच आधारित आहे. त्या दोन अंकी संख्येचा चढता क्रम आणि त्याच्या पुढील मुद्दा उतरता क्रम. चढता क्रममध्ये त्याच संख्येतील अंकापासून बनलेल्या दोन अंकी संख्या ज्या आहेत त्यांचा चढता क्रम तेवीस, चोवीस, बत्तीस, चौतीस, बेचाळीस व त्रेचाळीस असा बनतो आणि उतरता क्रम त्रेचाळीस, बेचाळीस, चौतीस, बत्तीस, चोवीस, तेवीस असा आपल्याला बनवता येतो. अशा प्रकारे आपण आजची संख्या यामध्ये एक ते पंधरा मुद्दे पाहिले. अजूनही काही मुद्दे आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. अशा आपण रोजच्या रोज एक संख्या घ्यायची आणि सर्व मुद्द्यांचा सराव करायचा, म्हणजे गणित विषयाचा अभ्यासाचा पण सराव होईल. आवडला ना उपक्रम? चला तर मग दररोज हा उपक्रम आपण करूया. धन्यवाद.
आपल्या शैक्षणिक वाटचाल चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.